आपणच त्याच्याशी द्वेष करतो. ब्रह्मसत्य आणि जगन्मिथ्या याची ती स्थिती आहे की हे ब्रह्म हे कायम सत्य आहे आणि हे आचरण्यासाठीच सर्व लोक आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आणि ही गरज या आपल्या एका व्यक्तीसाठी नसून जगात सर्व मानवांसाठी आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी हा धर्म कसा आचरता येईल, याच्यावर विश्वास कसा ठेवता येईल, आणि ही गोष्ट दाखवण्यासारखी नाही, ही गोष्ट अनुभवण्यासारखी असते. आणि अनुभव एकदा आला की तो सर्वांना यायला लागतो. एका सत्पुरुषांना जर साक्षात्कार झाला तर त्यांच्या छायेखाली जे जे जातील त्या सगळ्यांना त्याची प्रचिती येते. ते काय असं दाखवावं लागत नाही, हा काही चमत्कार नाही, काही नाही, ही वस्तुस्थितीच आहे. परमात्मा त्या शक्तीमध्ये वास करतो आणि तो सर्वांना आनंद द्यायला लागतो.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनी जन योगी समाधी न ये ध्याना. जय देव जय देव.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
सबाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची कळेल ही मात. पराही परतली तेथे कैचा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त येऊनी या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी या आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त.
ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार श्री गुरूंनी वेदकार्याची सुरुवात वेदमूर्तींच्या सत्कारानं सुरू केली.
ही सगळी भगवंताची कृपा आहे, यात मानवी असं काहीही नाही. भगवंतांनी सांगितलेलं कार्य आज सुरू केलेलं आहे, आता रोपटं लावलेलं आहे, होता होता वेल वृक्ष होईल आणि सर्वांना तो कल्याणकारक ठरेल असं माझं मत आहे.
दर दत्त जयंतीला श्री दत्त देवस्थानातर्फे घनपाठी ज्ञानवृद्ध वेदमूर्तींना पाचारण करून शाल श्रीफळ आणि भरघोस मानधन देऊन हा सत्कार होत असे. 1988 साली वेदांत ही भव्य वास्तू बांधून इथे 1990 साली वेद विद्यापीठाची स्थापना झाली. या वेदांत विद्यापीठाला सरकारी अनुदान नाही, तर केवळ लोकाश्रयावर ते उभं आहे. गुरुकुल पद्धतीनं ऋषीमुनींच्या सारखं वेदांचं अध्ययन आणि अध्यापन इथं केलं जातं.
आधी वेद पाठशाळा सुरू केली. वेद पाठशाळा सुरू केल्यावर त्या विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट द्यावे लागतात. ते सर्टिफिकेट देण्याचा हेतू विद्यापीठ असल्याशिवाय देत आहे आणि म्हणून ते विद्यापीठ स्थापन केलं. वेदाचं उच्चारण होणं, वेदाचा अभ्यास होणं जास्त.